नमस्कार मित्रांनो, काहीच दिवसांपूर्वी मराठी अभिनेत्री उर्मिला कोठारे हिच्या गाडीचा अपघात झाला होता. त्या गाडीने दोन मजुरांना उडवलं होतं. मध्ये एका मजुराचा जागीच मृत्यू झाला असून एक मजूर गंभीर जखमी झाला आहे. सोबत या अपघातात उर्मिला आणि तिचा गाडी चालक हे दोघे देखील जखमी झाले होते. तसंच या अपघातामध्ये उर्मिला कोठारे ही गंभीर जखमी झालेली आहे आणि तिच्यावर रुग्णालयात उपचार चालू आहेत. दरम्यान या प्रकरणावर एक आता मोठी बातमी समोर येत आहे. ही माहिती म्हणजे या अपघातामध्ये उर्मिलाच्या गाडीच्या चालकाला आता अटक झाली आहे. उर्मिला कोठारे आणि तिच्या गाडी चालकावर कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. चौकशी दरम्यान उर्मिला कोठारे आणि तिच्या गाडी चालकांनी असं सांगितलं की एका चालकाने भरधाव गाडीमधून त्यांच्या गाडीला ओव्हरटेक केलं होतं. तेव्हा त्या गाडीला धडकू नये हा प्रयत्न करत असताना उर्मिलाच्या गाडी चालकाचा गाडीवरून ताबा सुटला आणि गाडी पलटली. नंतर त्यांची गाडी एका बॅरिगेटला जाऊन आदळली आणि पुढे जाऊन मेट्रो स्थानकावर काम करणाऱ्या दोन मजुरांना उडवले. तर या अपघाताचं नेमकं कारण काय आहे ह्याचा तपास पोलीस अजून करत आहेत.